2024चा सार्वजनिक परीक्षा कायदा फसवणूक, अयोग्य माध्यमांचा वापर आणि सार्वजनिक परीक्षा आयोजित करताना भ्रष्टाचार याविषयीच्या व्यापक चिंता दूर करण्यासाठी लागू करण्यात आला आहे. हा देशाच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक परिदृश्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. सार्वजनिक परीक्षा कायदा सरकारी परीक्षांमध्ये संघटित फसवणूक करणाऱ्यांना शिक्षा देतो. कायद्यात कोणत्याही प्रकारची फसवणूक, तोतयागिरी, लाचखोरी, अनाधिकृत साहित्यांचा ताबा आणि सार्वजनिक परीक्षांदरम्यान अनुचित फायदा मिळवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर यांचा समावेश करण्यासाठी अयोग्य मार्ग असं परिभाषित करण्यात आलंय. भारतभरातील विविध सरकारी संस्था, शैक्षणिक संस्था आणि परीक्षा मंडळांद्वारे घेतलेल्या सर्व सार्वजनिक परीक्षांना हा कायदा लागू होतो. शालेय स्तरीय परीक्षा, विद्यापीठ परीक्षा, सार्वजनिक सेवा, नोकऱ्यांसाठी स्पर्धात्मक परीक्षा आणि व्यावसायिक प्रमाणन परीक्षांचा यात समावेश आहे. पेपर किंवा आन्सर लीक होणं या बाबतीत सार्वजनिक परीक्षा कायद्यामध्ये प्रश्नपत्रिका किंवा उत्तर की लीक करणं, सार्वजनिक परीक्षेत उमेदवाराला कोणत्याही प्रकारे अनधिकृतपणे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मदत करणं आणि संगणक नेटवर्क किंवा संगणकाशी छेडछाड करणं या शिक्षेचा उल्लेख आहे. संसाधन किंवा संगणक प्रणाली एखाद्या व्यक्तीनं, व्यक्तींच्या गटानं किंवा संस्थांनी केलेले गुन्हे म्हणून याचा उल्लेख आहे. कोणत्याही उमेदवाराला फसवणूक झाल्याचं आढळून आल्यास त्याला गुन्ह्याच्या तीव्रतेनुसार दंडापासून तुरुंगवासापर्यंतची शिक्षा या कायद्यानुसार होऊ शकते. परीक्षेदरम्यान तोतयागिरी करणाऱ्यांना किंवा तोतयागिरी करण्यास मदत करणाऱ्यांना तुरुंगवासासह कठोर दंडाचा यात समावेश आहे. फसवणूक करणाऱ्यांसाठी किंवा आर्थिक फायद्यासाठी बनावट वेबसाईट तयार करणं, बनावट परीक्षा आयोजित करणं, बनावट प्रवेशपत्र जारी करणं किंवा फसवणूक करण्यासाठी किंवा आर्थिक फायद्यासाठी ऑफर लेटर देणं हे या कायद्यानुसार दंडनीय आहे. परीक्षांमध्ये अनुचित मार्गांचा अवलंब करणं सुलभ करण्यासाठी आसन व्यवस्थेत मॅनिप्युलेशन आणि तारखा आणि शिफ्ट यांचं वाटप करताना देखील मॅनिप्युलेशन करणं या कायद्यानुसार दंडनीय आहे. लाचखोरी किंवा भ्रष्ट व्यवहारात गुंतलेले अधिकारी आणि उमेदवार यांच्यावर कठोर कारवाई, सेवेतून बडतर्फ करणं आणि कायदेशीर दंड यांची तरतूद या कायद्यात आहे. परीक्षेच्या वेळी अनधिकृत साहित्य किंवा इलेक्ट्रॉनिक उपकरणं ताब्यात घेणं किंवा वापरल्यास अपात्रता, दंड आणि कारावास देखील होऊ शकतो. परीक्षेदरम्यान फसवणूक करण्यासाठी मोबाईल फोन, स्मार्ट घड्याळं आणि इतर गॅजेट्स यांच्यासारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करण्यासाठी विशिष्ट तरतुदी या कायद्यात आहे. सार्वजनिक परीक्षा कायद्याअंतर्गत अयोग्य मार्ग आणि गुन्ह्यांचा अवलंब करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा व्यक्तींना 3 वर्षांपेक्षा कमी कालावधीसाठी कारावासाची शिक्षा होऊ शकते, परंतु ती 5 वर्षांपर्यंत वाढू शकते आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. या कायद्यात काही प्रतिबंधक उपाय सुचवण्यात आले आहे. परीक्षा आयोजित करण्यासाठी सार्वजनिक परीक्षा प्राधिकरणाद्वारे नियुक्त केलेल्या सेवा प्रदात्याला 1 कोटींपर्यंत दंड आकारण्यास देखील शिक्षेस पात्र असेल तर परीक्षेच्या प्रमाण खर्च देखील त्याच्याकडून वसूल केला जाईल. सार्वजनिक परीक्षा कायद्यानुसार अशी तरतूद आहे. अशा सेवा प्रदात्यांना 4 वर्षांसाठी कोणत्याही सार्वजनिक परीक्षा आयोजित करण्यासाठी कोणतीही जबाबदारी सोपवण्यापासून देखील प्रतिबंधित करता येईल. कायदा सेवा प्रदात्याची व्याख्या कोणतीही एजन्सी, संस्था, व्यक्तींची संघटना, व्यावसायिक संस्था, कंपनी, भागीदारी किंवा एकल मालकीची फर्म ज्यामध्ये त्याचे सहयोगी, उपकंत्राटदार आणि कोणत्याही संगणक संसाधनाचा किंवा कोणत्याही सामग्रीचा सहाय्य देणारा प्रदाता आहे, जे सार्वजनिक परीक्षा आयोजित करण्यासाठी सार्वजनिक परीक्षा प्राधिकरणाद्वारे नियुक्त केले आहे, असे नाव दिले जाऊ शकते. परीक्षा केंद्रावर पाळत ठेवणारे कॅमेरे, फ्रिस्किंग आणि मेटल डिटेक्टरचा वापर यासह वर्धित सुरक्षा उपाय करता येऊ शकतील. सुरक्षित छपाई, वाहतूक आणि साठवणूक प्रक्रियेद्वारे प्रश्नपत्रिकांची अखंडता सुनिश्चित केली जाऊ शकते. ऑनलाईन परीक्षेदरम्यान संशयास्पद हालचालींवर नजर ठेवण्यासाठी आणि शोधण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअरचा वापर सुचवण्यात आला आहे. याशिवाय तपास अधिकारी, अपील आणि निवारण यंत्रणा, जागरूकता आणि प्रशिक्षण, गोपनीयता याबाबत देखील या कायद्यात सुचवण्यात आलंय. तरतुदींचं पालन सुनिश्चित करण्यासाठी सार्वजनिक परीक्षा कायदा नियामक संस्थांद्वारे नियमित ऑडिट आणि तपासणी अनिवार्य करतो. परीक्षांमधील अनुचित मार्ग रोखण्यासाठी पुरेशा उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात अपयशी ठरणाऱ्यांना संस्थांना या कायद्यात दंडाची तरतूद आहे.